सर्वजण आज तिच्या बर्थडेसाठी एकत्र आलोय.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही.
सगळ्यांच्या टाळ्यांनी शुभेच्छा, आशीर्वाद तिच्यासोबत आहेत. आज तिचा पहिला वाढदिवस. तिच्या परिवारासोबतच, परिवारातील सगळ्यांसोबतच आपल्यासाठी सुद्धा आनंदाचा हा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे. सर्वांचे लाखो लाखो शुभेच्छा आणि आशीर्वाद आपल्या बर्थडे गर्ल सोबत. सगळ्यांचे आशीर्वाद, लाख लाख आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा. आज चलिए, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आदिश्रीला तिला आशीर्वाद देण्यासाठी तेव्हा सगळ्यांचे मनापासून सासवड परिवाराकडून धन्यवाद आणि thank you. आपण वेळात वेळ काढून आज या सेलिब्रेशनला उपस्थित आहात तिला आशीर्वाद देण्यासाठी. काही क्षणात आपण केक सेलिब्रेट करूया आणि त्यानंतर परत आपला गेम जो आहे तो प्रोग्राम समोर चालू ठेवूया.